साहेब ज्यांनी मगाशी मनोगत व्यक्त केले ते आमचे माननीय यादव सर, तसेच या गावचे प्रतिष्ठित नारायणदादा असतील किंवा आमचे समाधान पाटील असतील किंवा व्यासपीठावरची सर्व आमच्या भगिनी आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित स्टेजवरील मान्यवर आणि उपस्थित आपण सर्व मित्र हो. बाबा, मी एक सामाजिक काम करतो आणि अरुणरावांचं सुद्धा आपण मगाशी बघितलं की सरांनी त्यांच्या कार्याची तो गौरव उल्लेख केला. बाबा, खरोखरच आम्ही या पश्चिम भागामध्ये करवीरची आम्ही ही जी काही जन्म घेतला हा पश्चिम करवीरचा भाग बघितला तर डोंगराळ भागामध्ये आणि वाड्यामध्ये येतो आणि या वाड्यामध्ये सुद्धा एक चांगलं काम करण्याचं, एक चांगल्या पद्धतीचं इथं सहकाराचं जाळं असेल किंवा सामाजिक जाळं असेल हे इथं बाबा चांगल्या पद्धतीने इथं चाललं जातं. या अनुषंगाने जे या फाउंडेशन इथं जे काही कामाला आपल्या सुरुवात केली, जे कोविडचा मगाशी उल्लेख केला त्या कोविडच्या कामामध्ये सुद्धा अरुणराव असतील किंवा त्यांच्या फाउंडेशनने जी काही चांगली कामं केलीत, खरोखरच ती कामं उल्लेखण्यासारखी आहेत. ही उल्लेखनीय कामं या फाउंडेशनच्या वतीने इथून पुढे चांगल्या पद्धतीने व्हावीत. तरुणांसाठी जो काही सांघिक खेळ आहे, असे वरचेवर जे खेळ आहेत ते वरचेवर या पद्धतीने चांगले खेळ व्हावेत. आणि बाबा, मी आज खरोखर आज एक वर्ष झालं, 26 जानेवारी दिवशी कसबा बीड येथे आम्ही या राज्याच्या आपण आमदार आहात, आपण आज राज्यामध्ये आज आपली बाबा सत्ता आहे, हे व्यासपीठ सामाजिक व्यासपीठ आहे आणि आम्ही आज सामाजिक प्रश्न तुमच्या पुढे मांडतो, कारण एक तुम्ही तडफदार जयवंतराव आवळे साहेबांचे तुम्ही चिरंजीव आहात आणि आवळे साहेबांचा जो काही इतिहासाचा कारकीर्द आहे, जे त्यांचं कामाची पद्धत आहे ती उल्लेखनीय पद्धत तुमच्या या वारसामध्ये आणि विचारामध्ये आहे. बाबा, मागच्या वेळा आम्ही या राज्याच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी, महिलांची बचत गटाची कर्जमाफी व्हावी असे विविध मुद्दे घेऊन आम्ही 42 दिवस बाबा या भागामध्ये या राज्याच्या शेतकऱ्यांचं आपण आंदोलन इथं चालू केलं आणि या आंदोलनाला चांगलं बळ दिलं गेलं. मागच्या अधिवेशनामध्ये, बजेट अधिवेशनामध्ये या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय उद्धव ठाकरे असतील, अजितदादा असतील किंवा बाळासाहेब थोरात साहेब असतील, या सर्वांनी मिळून आपल्याला या राज्यामध्ये कर्जमाफी शेतकऱ्याला दिली गेली आणि ती कर्जमाफी देत असताना सुद्धा चांगल्या पद्धतीचं पॅकेज देण्याचं काम या राज्य सरकारनं केलं गेलं. पण मध्ये कोरोनाचा पिरियड आला आणि सारा देश सारं जग थांबलं गेलं, त्याच्यामध्ये सुद्धा बाबा आज आपली कर्जमाफी थांबलेली आहे. निश्चितपणाने बाबा, आम्ही परवा रामदास आठवले साहेब कोल्हापूरला आलते, आठवले साहेबांना सुद्धा रात्री आम्ही 2 वाजता त्यांची सर्किट हाऊसला भेट घेतली आणि आठवले साहेबांना सुद्धा या भागातलं बाबा जर तुमचा भाग बघितला, हातकणंगला शिरोळ तालुक्यात जर बघितलं तर मोठ्या मोठ्या हेक्टरीमध्ये जमिनी आहेत बाबा तुमच्या. आज आमचा भाग बघितला, शाहूवाडीपासून चंदगड, आजरा, गडहिंग्लज असेल, राधानगरी असेल, भुदरगड असेल, करवीर असेल, गगनबावडा असेल, पन्हाळा असेल, यामध्ये बाबा एक कमी क्षेत्र म्हणजे गुंठेवारी आपल्याला इथं सातबाऱ्याची निघते. तर ह्या सातबाऱ्यामध्ये सुद्धा आज एका एका घराचा संसार चालवणं नाकीनऊ झालेला आहे. समाजातील सर्वच वर्गाला आज त्याची आज घराची परिस्थिती चालवणं, घर चालवणं कठीण झालेलं आहे. म्हणून या करवीरच्या पश्चिम भागामध्ये सातेरी महादेवच्या डोंगरावरती राजूबाबा आम्ही MIDCची मागणी केलेली आहे. सरकारी पड जमिनीमध्ये MIDCची मागणी केलेली आहे. निश्चितपणानं त्या ठिकाणी राज्य सरकारचं जिथं योगदान पाहिजे आहे ते योगदान आज या व्यासपीठाच्या माध्यमातून आज स्वर्गीय शिवाजीराव दादांच्या या स्मृतीला स्मरून आज दादा तुम्ही आवळे साहेब हे शब्द तुम्ही आमच्या इथं ही आमची मागणी मान्य करावी, त्या मागणीला कुठेतरी बळ यावं आणि ही काही जी फाउंडेशन आहेत, ह्या काही सामाजिक संघटना आहेत जे समाजात आमच्यासारखे काम करतात त्यांच्या मागणीला कुठेतरी बळ यावं आणि या भागामध्ये एक चांगला रोजगार मिळावा. इथं सहकाराचं जाळ आहे, त्याच पद्धतीनं औद्योगिक जाळ आहे, जसं तुमच्या भागामध्ये आहे औद्योगिक क्रांती आज शिरोळ हातकणंगले असतील या भागामध्ये चांगल्या पद्धतीने झालेलं आहे, इचलकरंजीमध्ये झालेलं आहे, ती औद्योगिक क्रांती आमच्या भागामध्ये यावी, या सरकारी पड जमिनीमध्ये MIDC उभा कराव्यात, ही मागणी प्रामुख्याने आपण आपल्या राज्य सरकारच्या या मंत्रिमंडळामध्ये आपण मागून धरावी. मी असेल, अरुणराव साहेब असतील किंवा भागातील सर्व मंडळी असतील, आम्ही आपल्याकडे तशी मागणी करतो. येणाऱ्या थोड्या दिवसात आम्ही तुमच्या संबंधी या संबंधी सर्व कागदपत्रे असतील सगळे आम्ही तुम्हाला देतो. ती मागणी आम्ही या भागाच्या वतीनं तुम्ही लावून धरावी एवढी मी तुम्हाला इथं एक इच्छा व्यक्त करतो, एक मागणी व्यक्त करतो. आणि या ज्या काही फाउंडेशनचे जे काही कार्य उल्लेखनीय कार्य आहे हे इथून पुढे चांगल्या पद्धतीनं व्हावं, इथून पुढे या चांगल्या या फाउंडेशनला चांगलं बळ मिळावं आणि विशेष करून अरुणराव देशमुख साहेब आपण सामाजिक काम करताय तेच काम राजकीय स्वरूपात सुद्धा तुमचं चांगलं काम व्हावं, तुम्हाला राजकीय पदं मिळावीत, राजकीय कारकीर्द तुमची उज्ज्वल व्हावी अशी मी या शिरोली गावचे ग्रामदैवत मारुतीजवळ मी सद्भावना व्यक्त करतो आणि मला दिलेला संयोजकांनी वेळ त्यांचा खरोखर मी आभार मानतो आणि मी माझं 2 मिनिटं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.